कल्याणमधील हायप्रोफाईल मोहन प्राईड इमारतीमधील घटना. हळदी समारंभात जेवण केल्याने चाळीस ते पन्नास लोकांना विषबाधा. पाहुण्यांना विषबाधा झाल्याने लग्न समारंभ रद्द करण्याची वेळ. वधूसह आई, बहीण यांना विषबाधा. वधूला जबर मानसिक धक्का. संबंधित कॅटरर्सवर गुन्हा दाखल करण्यासाठी वधूचे वडील पोलीस ठाण्यात दाखल.
हां, काय झालं संकेत भाई?
ॲक्च्युली काय झालं की आमचं उद्याचं लग्न, म्हणजे आजचं लग्न आहे ॲक्च्युली विधी आणि त्याची काल आमच्याकडे हळद होती.
हं.
तर हळदीमध्ये आम्ही पराते म्हणून कॉन्ट्रॅक्टर कल्याणचे, त्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम दिलेला होता, कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता. तर हळद वगैरे सगळी व्यवस्थित झाली, जेवण वगैरे झाली दहा अकरा वाजता. आणि त्यानंतर सगळे घरी जेव्हा परतले हॉटेलला की आपल्या आपल्या कॉम्प्लेक्सचे सगळे लोक, आमचे सव्वाशे दीडशे लोक जेवायला होते, तर त्यांना सगळ्यांना बारापासून उलट्या सुरू झाल्या, जुलाब सुरू झाल्या आणि उलट्या पण अशा की प्रचंड वेदना, प्रचंड त्रास आणि प्रचंड हाल झाले सगळ्यांचे रात्रभर. आणि सिनियर सिटीजन्स तर अजूनही ट्रॉमामध्ये आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत, काही लहान मुलंसुद्धा ॲडमिट आहेत, काही मुरबाडला जाऊन ॲडमिट आहेत, काही अंबरनाथला जाऊन ॲडमिट आहेत.
त्रास सुरू आहे.
आणि सगळ्यांची परिस्थिती अतिशय खराब आहे. आणि मेन म्हणजे काय की ह्या कारणामुळे माझ्या घरचा जो प्रॉब्लेम आहे, माझी माझी जी मुलगी तिचं लग्न होतं स्नेहा, श्रुती तिची लहान बहीण आणि माझी बायको रेखा, त्यांची परिस्थिती फारच खराब आहे. अजूनही त्या परिस्थितीमध्ये बाहेर आलेले नाही आहेत. तिघांना लूज मोशन्स, रात्रभर सलाईनवर घरी सलाईन लावलेलं होतं त्यांना, डॉक्टरांना बोलून हॉस्पिटलला जाऊ शकत नव्हतं नवरी हळद लावल्यामुळे. त्यामुळे आमचं आर्थिक नुकसान, इमोशनल नुकसान आणि ट्रॉमामधून माझी मुलगी ज्या ट्रॉमामधून चालली आहे सायकोलॉजिकली, ती खूपच वाईट परिस्थितीत चालली.
लग्न लग्न कॅन्सल करा.
लग्न आम्हाला कॅन्सल करावं लागलं त्याच्यामुळे आणि आमचं नुकसान जवळजवळ दहा बारा लाखाचं नुकसान झालं.
ठीक आहे. आता तुम्ही कारवाईची मागणी केली आहे तुम्ही.
आम्ही जी एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो त्याच्या त्याच्या परातीवरती कॉन्ट्रॅक्ट
पूर्ण नाव सांगा.
राजविलास पराते जे आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल कॅटरवरती, ही आमची फार मागणी आहे मनापासून.
Bureau report, Janshakti, Kalyan.